नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर. कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आजपासून आपण प्रकरण घेणार आहोत तेविसावं, भ्रमबिधौ सणकौ अंग. भाग आपला चालला एकशे एकोणसत्तरावा. आपण आज दोहे घेणार आहोत एक ते तीन. प्रथम आपण अंग परिचय बघूया. या जगात मनुष्याला अनेक भ्रम सतावित असतात. कबीरांनी अशाच काही भ्रमांचं वर्णन करून मनुष्याला जागृत केलेलं आहे आणि या भ्रमांपासून सुटका झाली तरच मोक्षप्राप्ती होऊ शकेल असंही ठणकावलेलं आहे. कबीरांची इथे क्रांतिकारी विचारसरणी दिसून येते. लोक मूल परमार्थ तत्व जाणून न घेता व्यर्थ कर्मकांड करत असतात. मग हिंदू असोत किंवा ते मुसलमानही असोत, तीर्थयात्रा, मूर्तीपूजा, नमाज, पशुबळी अशी अनेक कर्म ते करीत असतात. परमात्मा एक आहे असं नुसतं तोंडाने सांगतात, पण ते आचरणात मात्र आणत नाहीत. परमात्मा हृदयात आहे, मन जर निर्मल केलं तरच त्याचं दर्शन होऊ शकतं. परंतु असे व्यर्थ भ्रम जोपासण्यातच मनुष्य आपलं आयुष्य खर्ची घालत असतो. मग त्याला ईश्वर प्राप्ती कशी बरं होणार? तर आपण पाहूयात पहिला दोहा.
पाहण केरा पूतला करी पूजै करतार, इही भरोसे जे रहे ते बूढ़े काली धार. पाहण केरा पूतला करी पूजै करतार, इही भरोसे जे रहे ते बूढ़े काली धार.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. पाहण, पाहण म्हणजे दगड. केरा, केरा म्हणजे चा काली धार, काळाच्या धारेत. दोह्याचा अर्थ ऐकूयात. लोक दगडाच्या मूर्तींची ईश्वर समजून पूजा करतात. जे या मूर्तीवर विश्वास ठेवून चालतात ते काळाच्या धारेत बुडून जातात. कबीरांनी मूर्तीपूजेचं खंडन केलं आहे. अनेक भ्रमांपैकी हा एक भ्रम आहे की मूर्ती आपल्याला या संसारापार घेऊन जाईल. त्यामुळे लोक पत्थरालाच म्हणजे दगडालाच भगवान समजून, देव समजून त्याची पूजा करतात आणि त्याला सर्वे सर्वा मानतात. जगाचा कर्ता मानतात आणि आपण मात्र मुक्तीचा मार्ग शोधून काढलेला आहे असा विश्वासही बाळगतात. इथे कबीर सांगतात की हा एक भला मोठा भ्रम आहे. केवळ मूर्तीपूजा करून सांसारिक बंधनांपासून मुक्त काही होता येणार नाही. मनाचा संताप दूर होणारच नाही. काळा बुरखा घालून धर्मचारी म्हणवणारे हे आचार्य स्वतःच काळाच्या धारेत वाहून जातात. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
मूर्ती तर केवळ दगडाची, करता मानुनी पूजीसी. अशा भ्रमामध्ये राहू नको तू, लागशील धारेशी. मूर्ती तर केवळ दगडाची, करता मानुनी पूजीसी. अशा भ्रमामध्ये राहू नको तू, लागशील धारेशी.
चा दोहा दुसरा ऐकूयात.
काजल केरी कोठरी, मसिके कर्म कपाट. पाहनी बोई पृथमी, पंडित पाडी बाट. काजल केरी कोठरी, मसिके कर्म कपाट. पाहनी बोई पृथमी, पंडित पाडी बाट.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. पृथ्वी, पृथ्वी म्हणजे पृथ्वी. पाडी, पाडी म्हणजेच तयार केली. दोह्याचा अर्थ ऐकूयात. हा संसार म्हणजे काजळाच्या कोठडीप्रमाणे आहे. त्यात काळीमायुक्त कुकर्माचे दरवाजे लावलेले आहेत. पंडितांनी ढोंगीपणे सर्व पृथ्वीला दगडाच्या मूर्तींनी झाकून टाकलेली आहे. त्यांना वाटतं की याच रस्त्याने आपण स्वर्गात जाणार आहोत. कबीर केवळ मूर्तीपूजा म्हणजे सार सर्वस्व मानतात, त्यांच्यावर प्रहार करतायत. पण मूर्तीपूजा हे साधनेतील प्राथमिक अंग आहे. या पहिल्या पायरीवरच थांबून राहिलं तर साधनेचं सोपान चढणार तरी कसा आणि मुक्ती तरी मिळणार कशी? पण धर्माचार्यांना वाटतं की मूर्तीपूजा म्हणजेच भक्ती असून हाच मुक्तीचा मार्ग आहे. ते स्वतः तसं मानतात आणि इतरांनाही असाच उपदेश करतात. मग स्वतः अंधारात चाच पडणारा इतरांना कसा मुक्तीचा मार्ग दाखवू शकेल? कबीर इथे सांगतात की पंडितांनी सर्व पृथ्वीच दगडाच्या मूर्तींनी झाकून टाकलेली आहे, म्हणजेच मूर्तीपूजेचा कहर झाला आहे. जैन, बौद्ध जे मूर्ती मानत नाहीत त्यांच्याही अनुयायांनी महावीराला आणि बुद्धाला मूर्तीत जखडून टाकलं आहे. एकूणच केवळ मूर्तीपूजा म्हणजे भक्ती नाही असंच कबीरांना सांगायचं आहे. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
अंधाऱ्या या कोठडीला कुकर्मांचे दार. पंडित पूजी तेथे दगडा, म्हणे मुक्तीचे द्वार. अंधाऱ्या या कोठडीला कुकर्माचे दार. पंडित पूजी तेथे दगडा, म्हणे मुक्तीचे दार.
तिसरा दोहा ऐकूयात.
पाहन को का पूजिये जे जन्म न दे जाब. आंधा नरासा मुखे यौही खोवै आप. पाहन को का पूजिये जे जन्म न दे जाब. आंधा नर आसा मुखे यौही खोवै आप.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. आंधा, आंधा म्हणजे अज्ञानी, आव म्हणजे पाणी. दोह्याचा अर्थ ऐकूयात. जी मूर्ती जीवनभर उत्तर देत नाही त्या मूर्तीची पूजा करण्यात काय लाभ आहे? परंतु वेगवेगळ्या आशा धरून अज्ञानी मनुष्य त्या मूर्तीची पूजा करून आपला आत्मसन्मान व्यर्थच नष्ट करतो. मग कबीर विचारतात की जो आयुष्यभर काहीही उत्तर देत नाही अशा दगडाची पूजा करून कोणता लाभ होणार आहे? परंतु मनुष्य आशामुखी झालेला आहे, म्हणजेच आशेला वश झालेला आहे. तो दगडालाच ईश्वर समजत आहे. त्याला आशाही आहे की ही दगडाची मूर्ती आपल्याला संकटातून वाचवेल, मुक्तीचा मार्ग दाखवेल आणि म्हणूनच तो तिची पूजा करतो आणि व्यर्थ त्या मूर्तीवर पाणी ओतत राहतो. आता आपण ऐकूयात या दोह्यावरची मराठी साखी आणि या साखीबरोबरच आजचा आपला भाग आपण इथे संपवणार आहोत.
दगडाला का पूजावे जो उत्तर देईन कधीही. बाळगुनी आशा मनामध्ये त्यावरी पाणी वाही. दगडाला का पूजावे जो उत्तर देईन कधीही. बाळगुनी आशा मनामध्ये त्यावरी पाणी वाही.